31 ऑगस्ट 1917 रोजी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी बडोदा सरकारच्या मिलिटरी डिपार्टमेंटच्या अकाउंटंट जनरलच्या कार्यालयात प्रोबेशन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नियुक्ती केली. बाबासाहेबांना मिळालेल्या शिष्यवृत्तीच्या अटीनुसार त्यांना ती नोकरी करणे बंधनकारक होते. तेथे त्यांना दरमहा 15 रुपये वेतन मिळत होते. या नोकरीत असताना त्यांना प्रचंड प्रमाणात जातीयवादाचा सामना करावा लागला. अनेक प्रसंगी अवहेलना सहन करावी लागली. शेवटी त्यांना राहण्यासाठी पैसे देऊनही जागा न मिळाल्यामुळे ते नोकरी सोडून मुंबईला परत आले. 31 ऑगस्ट 1955 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये राज्य कनिष्ठ गाव कामगार असोसिएशन.